नमस्कार मैत्रिणींनो, at the rate Aarti's Kitchen twenty seven चॅनलवर आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण ही जी भाजी बनवणार आहे ना, ती अगदी उरलेल्या साहित्यातून बनवली असं म्हटलं तरीही काहीच हरकत नाही आहे. आता इथे मी थोडासा पालक, कोथिंबीर आणि पुदिना घेतला आहे. त्याचबरोबर मिरच्या घेतल्यात सात आठ आणि लसूण आणि आलं घेतलेलं आहे. लसणाचं प्रमाण थोडंसं जास्त आहे. आता माझ्याकडे पालक होता म्हणून मी घेतलेला आहे, नाही घेतलं तरी चालेल. पुदिनासुद्धा नसला तरीसुद्धा चालेल, पण पुदिन्यामुळे टेस्ट खूप छान येते. आता मिक्सरमध्ये आपल्याला हे सगळं मिश्रण वाटायचे म्हणून मी त्याचे थोडंसं त्याला चिरून घेते, मोठे मोठे जे पालक आणि कोथिंबीर आहे ते, म्हणजे मिक्सरमध्ये वाटताना आपल्याला प्रॉब्लेम येणार नाही आणि त्याची छानपैकी पेस्ट होऊन जाईल. ठीक आहे. आता इथं मी मिरच्यांचं प्रमाण जास्त घेतलेलं आहे किंवा लसूणचं प्रमाण तर प्रमाणसुद्धा जास्त घेतले, ते प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. आता इथं खोबऱ्याचे तुकडे घेतलेले दहा पंधरा आणि त्याचबरोबर एक चमचा मी इथं शहा जिरं घेतले, त्याचबरोबर सात आठ दहा हिरव्या सॉरी काळी मिरी घेतली आहे, दालचिनी घेतली आहे आणि लवंगा घेतलेल्या आहेत. आता इथं खडा गरम मसाला फोडणीत आवडत नाही म्हणून मी वाटणात घेतलेला आहे. आता पाणी टाकून हे मिश्रण छानपैकी फाईन पेस्ट करून घ्या. ठीक आहे, आपले वाटणसुद्धा रेडी झाले. इथं वांग्याचे मी मोठे मोठे तुकडे करून घेतलेले आहेत, पाहू शकता तुम्ही. त्याचबरोबर आपल्याला त्याच्यामध्ये हे हरभरा आणि बटाटा घालायचा आहे. वरण भात लावलं होतं त्याच कुकरमध्ये मी हे वरती वाफलायला ठेवलं होतं, त्याच्यात फक्त मी मीठ टाकलेलं होतं. ठीक आहे. आता हे दोन मोठे कांदे उभे चिरून घेतलेत आणि एक टोमॅटोसुद्धा असा मी बऱ्यापैकी उभाच चिरून घेतलेला आहे. आता आपण ही भाजी फोडणीला टाकूया. त्याच्यासाठी मी थोडंसं जास्त तेल घेतले, अगदी थोडेसे तेजपत्ते आणि हिरवी काळी वेलची घातली आहे. हिरवी वेलचीसुद्धा तुम्ही इथं वापरू शकता. आता त्याच्यात चिरलेला कांदा टाकून घेतला आहे. कांदा आपल्याला छानपैकी ट्रान्सलुसंट होईपर्यंत परतून घ्यायचा आहे, कारण की कांदा नीट नाही ना परतला खरंच भाज्यांमध्ये खूप टेस्टमध्ये फरक पडून जातो. मग एक मिनिट तरी कांदा परतून घ्या आणि मग त्याच्यामध्ये टोमॅटो टाकून घ्या. आता आपल्याला ह्याचा छान गाळा करायचा आहे, पण मग आपला हरभरा आणि बटाटा शिजलेला आहे, वांगं मात्र आपले शिजलेले नाही आहे. सो मी आत्ताच ते वांगं टाकून घेते आणि त्याच्याबरोबर हळद टाकून घेते. आता हरभरा आणि बटाट्याला मीठ टाकलेलं होतं, त्यामुळे मीठ आता फक्त कांदा, टोमॅटो आणि वांग्याला लागेल एवढंच मीठ आपण इथं टाकून तीन चार मिनटासाठी ही भाजी आपल्याला परतून घ्यायची आणि तीसुद्धा मोठ्या गॅसवर झाकण ठेवून परता, म्हणजे वांग्यालासुद्धा छान कलर येतो, शिजेलसुद्धा आणि कांदा टोमॅटोसुद्धा आपलं परतून होईल. पाहू शकता तुम्ही मस्त त्याला तेल सुटलेलं आहे. आता आपला जो हिरवा मसाला केला होता तो आपण टाकून घेऊया. पहा, पालक टाकल्यामुळे त्या वाटणाचा कलर असा मेंटेन राहिलेला आहे. या गोष्टीसाठी तुम्ही हळद इथं भाजीला कमी टाकली तरी चालेल. आता मी हरभरा आणि बटाटा जरी शिजलेला असले तरी आत्ता टाकून घ्यायचे, कारण हिरव्या मसाल्याची टेस्ट बटाट्याला आणि हरभऱ्याला यायला हवी. म्हणून आता गॅस इथं सिम करा आणि त्याच्यावर झाकण ठेवून दोन चार मिनटं तरी पाच मिनटं तरी तुम्ही ही भाजी होऊ द्या, म्हणजे छानपैकी त्याचा फ्लेवर भाज्यांमध्ये जाईल. पहा, मस्त तेल सुटलेलं आहे.
आता तुम्हाला जर इथं रस्सा करायचा असेल तर तुम्ही गरम पाणी मोस्टली टाका, थंड पाणी ओतू नका. मी मिक्सरचं भांडं धुवून अगदी एक कप भर पाणी ओतलेलं आहे. मला लपतपीत भाजी करायची होती. तुम्हाला रस्सा करायचा असेल अजून तर तुम्ही करू शकता. आणि पाच मिनटासाठी आता झाकण ठेवूया. दोन तीन मिनटासाठी ठेवलं तरी चालेल. आता इथं गरम मसाला टाकायची मी विसरले नाही, तर शेवटी थोडासा गरम मसाला टाका. तुमची भाजी एकदम रेडी आहे. भाकरी, चपाती, पुरी कशाबरोबर सुद्धा तुम्ही सर्व करू शकता. खरं तर ही शाक भाजी आहे, पण आपण ही हिरव्या वाटणात बनवलेली शाक भाजी आहे. थोडासा वेगळा प्रकार वाटतो, पण ही भाजी तुम्ही नक्की ट्राय करा. याच वाटणात तुम्ही फ्लॉवर, वाटाणा, बटाटा अशा वेगळ्या भाज्यासुद्धा ट्राय करू शकता. एकदम भन्नाट भाजी होती. कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी? रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.